साईचा फोटो कुठे गेला तो? काढला नव्हता त्यांनी. तो कमी सावता नाही काढला होता.
किती देव करून ठेवतो ना तरी देव आहे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये माऊ बरोबर. कशात हो, कशात सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. बोल हां, माऊ बोलते म्हणजे सांगा आणि एक लाईक करा माऊ शकते ना. बोल बोल, हां लाईक करा आणि काय सबस्क्राईब करा बोल. <laughs> आणि आता आम्ही जातोय दुकानामध्ये. दुकानात जायच्या अगोदर तयारी केलेली आहे ना हो? तेव्हा चलो माऊ जातोय तर झोपायला. तर आता मी म्हणते आज छोटंसं स्प्रे. दिन की शुरुआत अच्छी होनी चाहिए. काय आहे ना आपल्याकडं? आहे ना एक कोणी हाय. तो चलो बाय बाय.
जायच्या अगोदर म्हणजे दुकानात जायच्या अगोदर ना चणे ठेवते उमलत, म्हणजे येईपर्यंत होतील किंवा संध्याकाळपर्यंत होतील असे. ते पोरांना जरा जरा ना चाट बनवून देते असे चणे उबलून, त्याच्यासाठी ठेवलेत. हे म्हणजे अंगठ्या. इथे मी चण्याची भाजी बनवते, जरा वेगळ्या पद्धतीने बनवते. तर चणे बघा धुवून घेतलेत मी, भिजत ठेवले होते सकाळी आणि आता दुपारपर्यंत चांगले उंबरले. त्याच्यामध्ये 2 मीडियम साईजचे कांदे आणि 2 टोमॅटो ॲड केलेत. आता याच्यामध्ये आपल्याला हळद ॲड करायची आहे आणि चवीपुरतं मीठ. ह्याच्यात पाहिजे तर बटाटा पण ॲड करू शकता, मी बटाटा ॲड करत नाही. पाणी ॲड करायचे आणि शिजवून घ्यायचे, 4-5 शिट्या करून घ्यायच्या. पीठ मळते आणि ते 1 चमचाभर असा रवा घेतला आहे. चवीपुरतं मीठ घेते आणि थोडं थोडं मिक्स करून मळून घेते पीठ, कारण चण्याची भाजी आणि पुऱ्या बनवते मुलांसाठी मी. पीठ मळून झालं आहे आणि थोडंसं तेलाचा हात लावून 5 मिनटं ठेवून देते आणि त्याच्यानंतर मग पुऱ्या बनवायला घेते. हे बघा पुऱ्या करून घेतल्यात मी आणि उरलेलं जे होतं ना तुकडे तुकडे ते ठेवलेत असेच. आमची आई पण आम्हाला लहानपणी ना लग्नाच्या अगोदर असे पुऱ्या वगैरे काय बनवलं ना की असे तुकडे तुकडे ठेवायचे, म्हणजे जेवणाबरोबर आणि चहाबरोबर एकच काम म्हणजे फते असं आहे. छान लागतात चहाबरोबर हे तुकडे तुकडे असे. तर तेल पण टाकून घेतलं तुम्ही आणि तिकडे डाळीचा कुकर लावला. एक पहिलं टाकून बघते.
मस्तपैकी बघा फुगतात पुऱ्या आणि अशाच राहतात. रवा ॲड केला ना, ते काय होतं, आमच्या घराच्या वरती ना टेकडीवर अण्णा राहायचे, ते मुंबईलाच राहायचे कायम. असे नंतर मग रिटायर झाले की काय लक्षात नाही ते आता एवढं, वारले ते बिचारे. पण त्यांनी सांगितलेलं तेव्हा रव्यामध्ये म्हणजे गव्हाच्या पिठामध्ये, आता ते काय यूट्यूबमुळे सगळीकडे माहितीच झाले ते, पण रवा टाकला ना पुरीमध्ये की पुरी चांगली पण राहते आणि फुगते पण चांगली, असं आहे. हे बघा, हे पण फुगतात मस्त. ऑक्टोपस, त्याला ऑक्टोपसच बोलतात ना. या चहाबरोबर भारीच लागतात हे. आता हे चणे बघा मी शिजवून घेतले, चांगले मस्त शिजलेत आता. आणि आता आपल्याला फोडणी द्यायची आहे, तर फोडणीसाठी आपल्याला एक मिश्रण लागणार आहे, ते तयार करून घेऊया. त्याच्या अगोदर हे ना चांगलं मिक्स करून घेऊया, एकदम बारीक एकदम हे होऊन जातं बघा मिक्स पूर्ण. आणि याची टेस्ट ना एकदम एकदा बघून बघा तुम्ही, भाजी अशी एकदम भारीच लागते टेस्ट. चला तर मंडळी, आता हे चांगलं मस्त मिक्स झालेलं आहे. आता इथे आपण काश्मीरी रेड चिली पावडर घेणार आहे, एक चमचाभर अशी घ्यायची अंदाजाने बघा. त्याच्यानंतर हळद पावडर घ्यायची, त्याच्यानंतर थोडासा गरम मसाला पावडर आणि धना पावडर घ्यायची. धना पावडर मी 1.5 चमचा घेते. आणि आता हे मिश्रण आपल्याला घोळून घ्यायचं आहे चांगलं पाण्यामध्ये.
कढई गरम करायला ठेवले मी तिकडे. हे बघा, कढई गरम करायला ठेवले. आता आपण बनवून घेऊया. तर आता पुऱ्या केले होतं तेच तेल घेतलं आहे मी. थोडंसं गॅस कमी करूया आणि त्याच्यामध्ये हे पंच म्हणजे पंच हे असतात ना, ह्याच्याकडे गेलात मसालावाल्याकडे की तुम्हाला भेटेल ते बडीशोप, परत जिरा, मोहरी, कलोंजी, मेथी हे असं भेटतं आपल्याला. ते ॲड करायचं आपल्याला. त्याच्यामध्ये हे पाणी ॲड करायचं आपल्याला, ते आपण मसाले ॲड केलेत ते. मसाले चांगले हे झाले तरसले की मग त्याच्यामध्ये आपल्याला भाजी ॲड करायची आहे. तिकडे बघा पुऱ्या पण आहेत तिकडे आणि इकडे भाजी बनवते. मसाले बघा चांगलं तेल सुटलं आता. तर आता आपण भाजी ॲड करायची आहे त्याच्यामध्ये. एक नंबर भाजी लागते, बघा तुम्ही ट्राय करून ही भाजी. काश्मीरी रेड चिली पावडरने कसा कलर येतो चांगला आणि दिसायला पण एकदम भारी वाटते भाजी. मग त्याच्यासाठी बघा कलर येतो चांगला फक्त. आणि धना पावडरमुळे कसं भाजीला ना टेस्ट भारी येते. घरातच बनवायचे, पाव किलो धने आणून ठेवायचे आणि पावडर जशी लागेल लागेल ना तशी हप्ता हप्ताभराची बनवून ठेवायची. म्हणजे कशी जेवढी ताजी असते ना तेवढी चांगली आपल्याला टेस्ट लागते. तर इथं पुऱ्या पण बघा बनवून ठेवल्या. रव्यामुळे हा एक फायदा होतो, मस्त पुरी राहते बघा. हे बघा आहे ना, किती दाबले तरी ती वरतीच येते असं आहे. चला आता ही भाजीवर झाकण ठेवूया आपण. भाजीवर झाकण ठेवते मी. तर मंडळी बघा आता झाकण काढून घेऊया. हे ठेवलंय कसुरी मेथी आणि एक आंब्याचा आमसूल टाकले मी आणि ते त्याच्यात मिक्स करून थोडा वेळ परत झाकण ठेवायचं किंवा नाही ठेवलं तरी चालतंय, कारण ते गरम वाफ आहे त्याच्यामुळे ते हे आंबटपणाने थोडंसं मस्तपैकी असं हे होऊन जातं. इथे पुऱ्या बनवल्यात बघा मी आणि त्याच्यानंतर वरण आणि भात. हे बघा वरण बनवलंय, वरण बनवलंय मस्तपैकी.
हे माझ्या आईने दिले टोप, जाताना आले. सो नेमकेच टोपं बरी पडतात आपली. आणि ह्या पुऱ्या. आणि आजचा हा स्वयंपाक आमचा स्पेशल, आज स्पेशल थाळी दुपारच्या जेवणात. भाजी झाली आपली आणि आता आपण ताट वाढून घेऊया. एकदा ट्राय नक्की करा ही भाजी, तुम्हाला म्हणजे मसाल्याची पण गरज लागत नाही, एवढी भारी होते मस्तपैकी. कोथिंबीर आता संपली माझ्याकडे, नाहीतर कोथिंबीर हे केली असते. आणि सोबतीला या पुऱ्या आपल्या. किती वेळ झाला बनवून, अजून तशाच आहेत बघा पुऱ्या. आणि सोबतीला ही काटेरी दाणे. तर चला, आजची आपली ही थाळी तयार झाली. कशी वाटली सांगा मला. भाजी बघा, कोण वाटण नाही असं बोलूच शकत नाही, एवढी भारी झाली भाजी. आणि आता मी टेस्ट करून बघितली, तर नक्की बघा तुम्ही ट्राय करून, आजच बघा. आज चणे उमलायला ठेवा आणि उद्या दुसऱ्या दिवशी बनवा. आणि वरण आहे ना, वरण शिजवताना मी कांदा ॲड केला होता. कांदा म्हणजे ॲड केला की वरणाला टेस्ट चांगली येते. आणि मी कसं कुकरला डायरेक्ट फोडणी देते. तर चला, व्हिडिओचा एंड करूया टोपाला झाकण ठेवून आणि भेटूया उद्या. तर मुलांना मी माझ्या देते जेवायला पहिलं पटकन. दादा दरिये.